गेल्या महिन्याभरात एकही रविवार घरी बसलो नव्हतो आणि आराम करायचा विचार मनाला स्पर्शसुद्धा करत नाही, कारण आजूबाजूला असणारा Sahyadri चा परिसर, दृष्टी सौंदर्य इतक्या जवळ असतानासुद्धा घरी बसणं हे वेडेपणाचं लक्षणच आहे. म्हणून पुढचं लक्ष घेऊन माळशेज घाटाच्या दिशेने प्रवास सुरू केला. ध्येय होतं ते Aadrai. माळशेज घाटाच्या जादुई दुनियेत आपलं स्वागत आहे. maharashtra तील पुणे जिल्ह्यातील पश्चिम घाट पर्वतरांगेतील एक मोहक हिल स्टेशन, हिरव्यागार पर्वतरांगेमध्ये वसलेले आणि असंख्य तलाव, धबधबे आणि विविध वनस्पती आणि त्याच्या जीवजंतूंनी नटलेलं ठिकाण. निसर्गप्रेमी, साहस शोधणारे आणि फोटोग्राफी प्रेमींसाठी एक नंदनवनच आहे. आडराईला यायचं झाल्यास पहिल्यांदा आपल्याला Malshej ghat गाठावा लागतो. घाट चढून वर गेल्यास पिंपळजोगा डॅमच्या साईडनीच आपल्याला रस्ता जातो. त्याच रस्त्याच्या दिशेने सरळ पुढे जावे. तीन चार किलोमीटर पुढे आल्यानंतर डाव्या साईडला एक मंदिर दिसेल. त्याच ठिकाणी गाडी लावून ट्रेकला सुरुवात करावी. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही सहज ट्रेक पॉईंटपर्यंत येऊ शकता. पिंपळजोगा जो डॅम आहे आपला, ठीक आहे, तो साईडलाच आहे आणि तिथून आपण येतो ना इथं, तर इथं एंट्री फी घेतात. बाईकचे तर आता इथं पर बाईकचे वीस रुपये. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं मराठमोळा यूट्यूब चॅनलमध्ये. तर वेळ काळ काय मी सांगणार नाही तुम्हाला. आपण आलो आहे Aadrai जंगल ट्रेकला. आज दादा आहे, सोहम आहे, त्यानंतर आशिष आहे, विकी आहे. आपले मोजके चार पाच जण आहेत ते ओळखीचे आहेत, बाकी सगळे विप्रोमधलेच आहेत, नवीन आहेत, ते त्यांचेच मित्र आहेत. तर तुम्हाला नंतर ओळख करून देतोच. तर जो पिंपळजोगा डॅम आहे, ठीक आहे, हा इथं आहे. तर तिथून आल्यानंतर ना आपण सरळ सरळ, म्हणजे हा रोड आहे ना तो सरळ सरळ पुढे जातो, ठीक आहे. तर ना तिथं जा, तिथून ना एक हा टर्न आहे, हा जो दिसतो ना तुम्हाला, अशी ह्या साईडला यायचं. तर येताना इकडं बघा, तिथं तिथं तुम्हाला ना तिकडं मंदिर वगैरे दिसेल. तिकडं तो मंदिर दिसलं का त्या साईडनी टर्न मारून ह्या इथं यायचं. इथं पार्किंग वगैरे आहे, इथं गाड्या पार्किंग करून आपण पुढे जाऊ शकतो. आपल्या उजव्या साईडला इथंच मंदिर आहे, मंदिरात दर्शन घेऊन झालेलं आहे आणि त्याच्या बाजूने तशी ही पायवाट आहे. हो आले आले, येत आहेत येत आहेत, चला. तर त्याच्या बाजूनेच पायवाट आहे आणि तसंच सरळ सरळ जायचं आहे. त्या साईडनी रस्ता आहे, तसंच सरळ आल्यानंतर इथून ना एक गावाकडे रस्ता जातो आणि इथून आपल्याला डाव्या साईडने असंच करत आतमध्ये जायचं आहे. आज रविवार असल्याने थोडी गर्दी आहे. बस बस भरून अशी लोकं आलेत. आता रविवार म्हटलं का कसे ग्रुप वगैरे येतातच.
आपण सरळ सरळ जी पायवाट आहे तीच फॉलो करत आलो ना, तर इथं थोडा म्हणजे तिकडून सरळ आल्यानंतर इथं आल्यानंतर ती छोटीशी एक ओहोळसारखं आहे, त्याच्यानंतर आपल्याला पुढं जायचं आहे आणि इथून असंच सरळ सरळ पुढं रस्ता आहे. सध्या तरी ना धुकं वगैरे उघडलेलं आहे, पाऊस पडत नाही आहे. थोडा थोडा पाऊस पडत होता, रेनकोट घातला आणि मग नंतर पाऊस थांबला, ते बरं आहे. बस रिटर्न येईपर्यंत असं वातावरण असेल तर आपल्याला चांगलं सगळं नीट कॅप्चर करता येईल. पण थोडंच पुढं आल्यानंतर इथून दोन वाटा जातात, ठीक आहे. ही खा खालची वाट काळूला जाते आणि वरतून आपण ट्रेकला जातो आदराईला. तर मग आधी आडराई ट्रेकला जाऊन येऊ, नंतर मग काळूकडे जाऊया. काळूकडे तसं आपण मागच्या वर्षी पण जाऊन आलेलो आहे आणि ह्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी वरतून गेलेलो, ह्या वर्षी खालून गेलेलो. आता परत वरतून ते दृश्य कॅप्चर करायचा प्रयत्न करूया. बघू आता, आज सध्या पाऊस पण नाही आहे आणि धुकं पण नाही आहे, मग त्या हिशोबाने जर चांगलं राहिलं वातावरण तर मग आपल्याला परत काळूचं दृश्य भेटेल कॅप्चर करायला. तिथून थोडं पुढं येताच आपल्याला असं थोडं धुकं आणि असं पठार लागलेलं आहे. पठारावर पांढरी फुलं जी बहरलीत ना, काय भारी वाटतंय. शूट करायचं पण बाबा बोलले की आपण पुढे जाऊया, पुढे आहे तसंच, तिकडून आपण कॅप्चर करूया.
पूर्ण पाण्यासारखं, पूर्ण पाण्यासारखी म्हणजे फोटो बिटो काढा.
हा हां
इथं काय मला काही ना शिवाय देत नाही, त्याच्यामुळे पटकन जायचं नाही आपण.
ओके. ही जी पठारावर जी फुलं बहरलीत ना, आता हे बघा ना, हे किती किती म्हणजे किती भारी दिसते ते. आणि ह्याच्यामध्ये ना म्हणजे हे पठार आहे, त्याच्यावरती फुलं बहरलीत आणि त्याच्यावरतून ते धुकं येतंय, एवढं भारी वाटतंय ना. थोडं पुढं आलो आणि जे माझ्या डाव्या साईडला जे दृश्य दिसतंय बघा, म्हणजे ना एक धुकं उघडलंय ना आणि फक्त हवा सुटली तर थोडं जपून, कारण आणि एक एक ठीक आहे की आपण आपण जसे पुढे चाललो ना, हवा आपल्याला मागं ढकलते.
हा हा
हो, हवेची दिशा कधी बदलू शकते त्याची गॅरंटी देता येत नाही. आपण आपली काळजी घेतली पाहिजे, कारण सध्या पावसाळा आहे, शेवाळ वगैरे वाढलेलं असतं. बाबा तो कोणता धबधबा आहे इकडे?
कोणता दुकान आहे ना, हा एक पा
Aadrai. हा तो तो कुठला आहे धबधबा?
इकडचा आला हा.
रोहिंदास होता, रोहिंदास.
रोहिंदासचा धबधबा, काय भारी वाटतंय.
हा,
लोकेशन बघा ना, असं एकदम खूप भारी आहे. पण ना सध्या पावसाळा वगैरे तर तिकडं कोपऱ्यात वगैरे जायचा प्रयत्न करू नका. इकडं शेवाळ वगैरे आता असू शकतं, इकडं पण घसरायचे चान्सेस आहेत, तर उगाच रिस्क घेऊ नका.
त्यांची वॉटरप्रूफ नाही ना म्हणून.
थोडंच पुढं आल्यानंतर आपल्याला असं घनदाट जंगल दिसतंय, जे फक्त पायवाट बरोबर आहे बघा. घनदाट जंगलात जशी आपण एंट्री केली तसा तसा पाऊस आला, त्याच्यामुळे जरा हळू जायला लागतंय, कारण पावसाळ्यात म्हणजे असं हे खूप भारी आहे कॅप्चर करायला वगैरे, पण गोप्रो वगैरे भिजेल त्याच्यामुळं रिस्क नाही घेऊ शकत. एक गोष्ट की आपला कालच गोप्रो रिपेअरला गेला आहे, हा दुसरा कॅमेरा आहे जो आपण कालच्या दिवशी नवीन घेतला आहे आणि आज शूट करतोय. तर असं की कालच घेतलं आणि आज उगाच काय त्याला व्हायला नको, भले वॉटरप्रूफ असू दे ते, तरी पण काळजी घेणं गरजेचं आहे. सध्या आता पाऊस झाडांमुळे लागत नाही आपल्याला. आणि हे हे बघा किती घनदाट आणि किती भारी आहे. त्याच्यात म्हणजे थोडा थोडा रिमझिम पाऊस पडतोय, ते पाऊस पडल्यामुळे पूर्ण झाडं आली, धुकं आहे थोडंसं. हे जे तुम्ही मागं बघताय खूप मोठं झाड आहे. बाबा, हे किती वर्ष आधीचं झाड असेल?
ते लय वर्षे, दहा पाच वर्ष होऊन गेले.
झाडाला कमीत कमी दहा पंधरा वर्ष झालेत, तसंच झाड राहिलं आहे.
काय म्हणते?
आणि आदराईमध्ये आपल्याला खूप अशी झाडं बघायला मिळतात की जी खूप वर्षानुवर्ष म्हणजे जुन्या काळाची आहेत. मागे येताना जरा पाऊस पडत होता, त्याच्यामुळे तुम्हाला मी दाखवलं नाही, जाताना मी तुम्हाला दाखवतो की त्याचं खोड मोठं असतं आणि खूप वरपर्यंत झाडं गेलेली असतात. बाबा, इकडे जंगलामध्ये हे पण असतील ना, आ, काय म्हणतात औषधी,
हा, औषध राहतेच ना.
तुम्हाला माहिती आहे का काय? मग
आम्हाला नाही काय माहीत, लई लोक येतात औषध न्यायला, हे आमच्या लोकांना माहीत नाही औषध.
आपल्याला माहीत असतं तर उपयोग केला असता ना त्याचा.
हा, ते एक औषध आपल्याला माहिती आहे.
हां
ते इथं नाही तर तिथं खाली आपण काळू गेलो का,
हां, काळूला जाताना.
ते डायबिटीज राहते माणसाला, डायबिटीज त्या उपचार ते उपचार होतो, ते लय औषध भारी.
हां, ओके. म्हणजे काय पाला वगैरे घ्यायचा खायचा का तो?
हा हा.
थोडं धुकं, थोडा पाऊस, थोडा अंधार का आता तो झाडांमुळं, ठीक आहे. तर ते खूप असं भारी वाटतंय. आणि त्याच्यातून ही जाणारी अशी पायवाट.
खूप भारी वाटतंय. अंधारबनचं पण असंच आहे. आता अंधारबनचा व्हिडिओ तुम्हाला आलेला नाही अजून, तर तो का आला नाही जेव्हा मी तो व्हिडिओ बनवीन त्यावेळेस मी सांगेन, आता नाही सांगणार. खूप दुःख झालं, बट ठीक आहे चला. हे बघा इथे सुद्धा जुन्या काळाची झाडं आहेत. ते साईडला बघा ना कसं भारी वाटतंय. आणि इकडे ना जागोजागी असे वेल आलेत, खाली आलेत सगळे वेल.
पाचशे
मी जाऊन तिथे येतो. हो, पण आम्हाला घेऊन जाणार होता ते काय मला माहित नाही, मी पोहोचलो.
तुम्ही मी असं ठरलेलं तुमचा हात धरून घेऊन जाणार तुम्ही.
धुकं थोडं वाढलंय, घनदाट झालंय आणि त्याच्यामध्ये ना अशी जागोजागी बघा झा झाडं पडलेली आहेत. आता ती वाऱ्यामुळे पडलीत का आणखी काही कारण आहे ते सांगू शकत नाही. सध्या तरी ते वाऱ्यामुळेच वाटतात मला, कारण तोडल्याचं काय निशाण असं वाटत नाही ते. बाबा ही झाडं पडलं पडलीत का तोडलेली आहेत? हो बाबा. बाबा काय ऐकत नाही, बाबा फुल गाणी ऐकत रमत गमत पुढे चाललेत. बाबा पुढे जात आहेत, मागं बघतात, आपली माणसं येत आहेत, चला पुढे चला असं. माणसं नाही दिसत थांबा. बाबांना बोललो आपण की व्हिडिओ वगैरे शूट करत जायचं आहे,
इथे ट्रॅक्टर काय करणार बाबा तुम्हाला सांग?
तर बाबा फुल सुसाट आहेत.
मॅप में ग्रीन बता रहा था, इधर ट्रॅफिक है.
हा बापरे.
सध्या उतरण आहे त्याच्यामुळे थोडं सांभाळून चाललेत, पण जास्तच सांभाळून आहे वाटतं.
हा काय
सांभाळून
उतरंड आहे, उतरंड आहे रे, उतरंड आहे.
काय बोलतोस हे
हां तेच बोललो, उत
उतरंड
शब्द सांभाळ.
उतरण आहे असं बोललास तरी चालेल.
शब्द सांभाळ, उतरण आहे
हां त्यात थोडे महिला मंडळ तर थोडं जपूनच. अरे बाबा बघा एकदम. अरे
बाबा, आरामात बाबा, घाईला येऊ नका.
बाबा उतरण किती अजून?
संपले आता एवढं आहे.
एवढंच आहे काय? चला ट्रॅफिकपासून सुटतो आपण लवकरच. बाबा मागं बघत नाहीत, बाबा पुढं पुढे गप्पा मारत चाललेत <laughs> आणि बाकीचे सगळे मागे राहिलेत. पैसे देणारे मागे राहिलेत, बाबा दुसऱ्यालाच घेऊन पुढे चाललेत.
आपण थांबू, बाबा थांबतो. काय बोलतो?
बाबा त्यांना घेऊन जातील आणि त्यांच्याकडे नंतर पैसे मागतील द्या म्हणून.
नाही हे बघा आता मला हे तुम्ही कमेंटद्वारे सांगा हे किती वर्ष जुनं असेल, कारण त्याचं खोड बघा किती मोठं आहे. अशी झाडं खूप खूप म्हणजे खूप कमी राहिलीत. मुंबई साईडला तर तुम्हाला बघायला मिळणारच नाही, क्वचित तुम्हाला एक दोन कुठं काही राहिली तर, नाही तर नाही. आणि जंगलात पण आता फारसुद्धा नाही बघायला भेटत. आता जे जंगल नीट ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये पण थोडेफार दिसत आहेत.
कोकणात या, कोकणात घराच्या बाहेर दाखवतो.
प्राणी राहतात. आमच्याकडे नाही काही
बाबा जंगलात काय प्राणी
प्राणी आहेत ना, टायगर टायगर नाही आपलं काय सातच्या मोर डुकराच्या हरणं बेकरं
कोणकोणते आहेत? हा बघायला भेटेल काय?
बाबा इकडे शिकार करतात का?
शिकार हा करतात.
कुठले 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 प्राणी मारतात इकडे?
कसली करतात खेकड्यांची?
आता जरा इथून उघडतंय आणि तिथंच खूप सारे धबधबे आहेत जे आपण बघूयाच अवघ्या दोन मिनिटात.
बायको आलू
इथे जागोजागी पण निशाणे लावलेले आहेत, दोऱ्या बांधलेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून आपण बरोबर चाललोय का नाही ते बघण्यासाठी. सध्या वाट एकच आहे, तर मला नाही वाटत की जर आपण काळू वॉटरफॉलला जायला खाली ती खालची वाट आहे, त्याच्यानंतर वरती आल्यानंतर जी एक वाट चालू होते तीच वाट कंटिन्यू सरळ जायचं आहे त्यानुसार. तर मला नाही वाटत की एखादा वाट चुकेल म्हणून.
बता जरा जरा ब्लॉग.
इथून छोटीशी नदी आहे जी खाली जाते आणि पुढेच इथं दुकानं वगैरे आहेत, म्हणजे मॅगी, मके, चहा, भजी वगैरे पण भेटेल तुम्हाला पाहिजे असेल तर. आणि ह्यावेळेस आपण आपला गॅस वगैरे काही नाही आणलेला आहे, कारण दरवेळेस वरतून जायचं काय, चला दरवेळेस काहीतरी वेगळं कशाला उगाच, दरवेळेस कशाला ती मॅगीच जाऊन मॅगी खायची, थोडं Sahyadri त फिरू, तिकडचं खाऊया.
तिकडले आपल्याला काय मॅगी बी काय घ्यायचं आपला
नाही मॅगी तर नाही सध्या आता, चला बाबा इकडे पुढे जायला रस्ता कुठून आहे, चला.
आहे आहे नाही का? चला
तर आता इथं खूप जण असं वरतून जो वॉटरफॉल येतोय त्याची मजा घेत आहेत. ठीक आहे, बघा तुम्ही, सध्या पाऊस थांबलेला आहे. आपली एक गरुडाची झेप होऊन जाऊ दे असा विचार आहे आपला.
आणलं का?
तर मग इथं पुढं थांबून गरुडाची झेप घेऊन टाकूया.
ड्रोनमध्ये कॅप्चर व्हायचा आनंदच एक वेगळा असतो. बाबांच्याच ओळखीचे आहे तिथं मॅगी वगैरे, तर आपण मॅगी भजी थोडी खाऊया, पावसाचा आस्वाद घेऊया आणि मग परतीच्या प्रवासाला निघूया. अजून काळू वॉटरफॉल बाकी आहे, जो मागच्या वर्षी आपण वरतून गेलेलो, पण तेव्हा आपल्याकडे ड्रोन नव्हता. ह्यावेळेस ड्रोन पण आहे, सो जाऊन कॅप्चर करूया.
काहीतरी खाऊ ना.
मॅगी आणि भजी खाऊन आपण आता सध्या रिटर्न परतीच्या प्रवासाला लागलो आहे. तिथून काळू वॉटरफॉल बाकी आहे, तिकडे जायचं आहे. थोडा वरच्या साईडने दृश्य अनुभवूया. सध्या पाऊस वगैरे नाही आहे ना, तर कसं वाटतंय बघूया आता. आपल्या गरुडामध्ये पण कसं कॅप्चर होतंय ते बघूया. मागच्या आता याच्या मागचाच ब्लॉग जो काळू वॉटरफॉलचा होता तो तुम्ही बघितलाच, पण थोडा आता ह्या टाईम काहीतरी वेगळं ट्राय करूया. आपण सुरुवातीलाच ज्या पठारावर लागलेलो थोडं चढून, तर तो पठार हा तो सरळ, आणि तिथून हा जो खाली रस्ता जातो ना, तर हा डायरेक्ट इथून काळू वॉटरफॉलला जातो. मग जर तुम्हाला काळू वॉटरफॉल आधी करायचा असेल तर तिथून सरळ जाऊन नंतर तिकडून वरती येऊ शकता. आणि जर आता तुम्हाला आधी Aadrai करायचं असेल तर Aadrai ट्रेक पूर्ण करून मग इथून तुम्ही खाली उतरून काळू वॉटरफॉल करून रिटर्न जाऊ शकता, जसं तुम्हाला जमेल तसं. मध्ये मध्ये पाऊस पडतोय, मध्ये मध्ये उघडतंय, भारी वाटतंय. चांगले चांगले ड्रोन शॉट भेटत आहेत. माझ्या मागचा उतार बघत असाल तो खाली उतरून इथून आपल्याला सरळ जायचं आहे. ठीक आहे, काय काय ठिकाणी धुकं भरपूर आहे, म्हणून मग तुम्हाला जेवढं जमेल तेवढंच सांगतोय, दाखवतोय की ह्या ह्या मार्गाने या, रस्ता चुकू नका. तर आता इथून म्हणजे जी खालची वाट आहे ना, खालून जसं काळू वॉटरफॉलला एक ती वाट सरळ जाते आणि आडराईला वरतून जाते. तर मग आपण ती खालची वाट आहे ना ती सरळ सरळ बघा तिकडून तशी, आता तिकडून लोकं येत आहेत, धुक्यामुळे दिसते का नाही माहीत नाही, तिथून ती सरळ सरळ वाट अशी तिकडे जाते. तिकडून त्या दोन्ही वाटा जॉईंट होतात. आणि इकडे पुढं आल्यानंतर इथं एक म्हणजे शनिवार रविवार हे दुकान उघडं असतं मॅगी वगैरे मक्यासाठी.
आणि त्याच्याच समोर हे इथं आपल्याला हा टोक येतो. त्या साईडला इकडे उघडलं आहे, ढग वरती बघा दिसत आहेत आणि इथून ना पूर्णच्या पूर्ण ढग असे वर येत आहेत. तर मंडळी आपण बाईकजवळ पोचलेलो आहोत. तर मी व्हिडिओ इथंच एंड करतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.